Solapur महानगरपालिकेच्या परिवहन समिती सभापतीसाठी 8 मार्च रोजी निवड होणार असून या पदासाठी शिवसेनेकडून Tukaram Maske, भाजपकडून Ganesh Jadhav या दोघांचेच अर्ज आले आहेत. या पदासाठी काँग्रेस राष्ट्रवादी यांनी उमेदवारी अर्जच भरला नाही. त्यामुळे पुन्हा शिवसेनेला संधी मिळणार की भाजपच्या हाती अडचणीत सापडलेल्या बसची स्टेअरिंग येणार हे 8 मार्च रोजी समजणार आहे.
आज भारतीय जनता पार्टी व शिवसेनेच्या वतीने, आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने Ganesh Jadhav आणि शिवसेनेच्या वतीने नाना मस्के यांचा फॉर्म भरलेला आहे. आम्ही हंसाचे सर, मी आणि शहर अध्यक्ष निंबर्गी सर, आम्ही 2 दिवसापासून भारतीय जनता पार्टीची युती होऊन या ठिकाणी एकमताने आम्ही एक उमेदवार देण्याचा या ठिकाणी दिलेला आहे, परंतु अजून वरनं काय आदेश आलेले नाही ते, त्यामुळे दोन्ही बी संमतीने आम्ही या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. ज्या युतीमधून कुणाला उमेदवारी जाईल त्यांना ती उमेदवारी राहील आणि शिवसेनेच्या वतीने झाली तर भाजपने काढून घेईल आणि भाजपची झाली तर शिवसेना काढून घेईल, असं दोन्हीच्या संमतीने आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरला.
त्या पद्धतीने मी काम करेन. पक्षाने सांगितलं उद्या भाजपला सुटली आहे तर मी काढून घेईन, एवढंच. पक्षश्रेष्ठीचा निर्णय अंतिम असेल. जे बी लोकांनी सहकार्य, तुम्ही काल सांगितलंच की आपण उद्या पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहे. आजपर्यंत ज्या बी लोकांनी, जरी मी काँग्रेसकडनं आलो असेल तरी बी भाजपने मला त्यावेळेस सहकार्य केलेलंच आहे, पैसे दिलेलेच आहेत. जे आतापर्यंत झालं नाही ती कामं झालेली आहेत. काँग्रेसने बी त्यावेळेस सहकार्य केलं होतं, मला मतदान करणार.
शिवसेना एकत्र काम करण्याचा निर्णय माननीय उद्धव साहेब आणि माननीय मुख्यमंत्री या दोघांनी घेतलेला असल्यामुळं आम्ही सोलापुरातील भाजप आणि शिवसेनेच्या सर्व नगरसेवकांनी एकत्र आलो आणि Solapur चा जो विकास खुंटला असा जो आरोप होत होता तो खोडून काढण्याचा प्रयत्न आम्ही आजपासून चालू केलेला आहे. या ठिकाणी माननीय श्री कोळी साहेब, सभागृह नेते निंबर्गी सर आणि मी शिवसेनेच्या वतीनं असं आम्ही तिघांनी प्राथमिक चर्चा केला होता आणि त्याच्यामध्ये सकारात्मक चर्चा झालेली असल्यामुळं पालकमंत्र्यांनी हिरवा कंदील दिलेला आहे, फक्त सहकार मंत्री बाहेरगावी असल्यामुळं काही प्रश्न थांबलेले होतं. आम्ही दोघांनी फॉर्म एकमेकाच्या संमतीनं फॉर्म भरलेले आहेत आणि आज आमचं चर्चा झाल्यानंतर आम्ही ज्या पक्षाला ही जागा सुटेल त्या पक्षाच्या लोकांनी फक्त फॉर्म ठेवायचं आणि बिनविरोधी निवडणूक करायचा असा एक आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.